की तुला मनालीला घेऊन जातो आता.
ती मनाली परवडली असती.
मग तेच की मनालीला घेऊन जातो तुला.
सो गाईज, हे आहे रूम आपली. मला जे असे हॉट हॉट कपडे घालायला भेटणार आहेत, भेटतील आता, ते तेव्हा नाही भेटायचे.
हम्म. ये.
पावसात कोण जात गोव्याला? काय
हे बघ.
गार लागत असन रे बिचाऱ्यांना, कुडकुडात.
हा ना, जा तुझे कपडे काढून दे.
आता जातो बाहेर जरा, याचं काम करून येतो, तुम्हाला कळलंच असेल.
हा.
Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये खूप दिवसांनी तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आम्ही चाललो आहे गोव्याला. बाहेर पडतोय बदा बदा पाऊस आणि आम्ही चाललो आहे दोघं गोव्याला. तर आमचा खरंच खूप प्रॉब्लेम झाला. आम्ही एक दिवस वेस्ट पण केला आहे पावसामुळे, तरी पण आम्ही निघालो आहे. का निघालो आहे तर हे बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठं जातोय, काय करतोय, सगळं व्लॉगमध्ये दाखवलं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
सो गाईज, बॅगा टाकल्यात आम्ही आणि आम्ही निघलोय आम्ही निघलोय पावसात फिरायला. कुठं? गोवा. आमच्या दोघांच्या पप्पाने फिरला होता. काय सकाळचे सहा वाजले ते, आम्ही पाच वाजता निघणार होतो, बट आमच्याच्याने झालं नाही, एक तास लेट झाला आणि आता वाजले सहा. बॅग पॅक करून खाली आलोय. आधी गाडी पुसत होता. मी हेअर वॉश केला, केस खूप खराब झाले होते. मी मेकअप शूटला गेले होते आणि माझ्या केसांना ऑलरेडी प्रॉब्लेम आहे ड्राय केसांचा, कारण खूप साऱ्या ट्रीटमेंट वगैरे केलेल्या आहेत केसांना, तर ड्राय होतात केस. तर आता मेकअपला गेल्यावर परत ड्राय झाले, ते क्रिम्पिंग वगैरे काय करतात ना त्याच्यामुळे. सो हेअर वॉश केला पहिला, केस चांगले तर सगळं चांगलं. आदित्य गेलाय गाडी वळवून आणतोय. आता आम्ही निघलो कुठे? गोव्याला. पावसात कोण जात गोव्याला? काय झालं ना, मे महिन्यात कुठे पाऊस पडतो का? आम्ही प्लॅन केलेला. पहिला प्लॅन तर आमचा काश्मीरचा होता. नंतर सांगते, थांबा गाडी आली.
दिसतंय का छान? डोंगर बिंगर दिसतेत का?
म्हणून म्हणत होते महाबळेश्वरला चल, गोव्याला नको चलूस,
असं आहे होय. बर.
कारण गोव्याला बीच बघायला जायचं होतं, हा सीन बघायला नव्हतं जायचं.
हा, असं आहे का? मग या रोडच्या साईडला पाणी दिसतंय की मग चल आता फिरून घरी जाऊ.
कळलं?
अरे यार, असं आपण महाबळेश्वरला पण जाऊ शकतो ना रे,
हा जाऊ शकतो की आता पण.
है ना?
हा त्यात काय, साताऱ्यापासून वाईवरनं वाया महाबळेश्वर.
मग मग जायचं का?
तू ठरव, दोन दिवस तिकडे जायचं, दोन दिवस चार दिवस इकडे जायचं.
तू सांग राव,
तू कन्फ्युज करू नको राव मला.
तू लय बोर करतो राव आधी.
बोरचा प्रश्न नाही, तू प्लॅन केल्यापासून तू कन्फ्युज मला करायला लागली आहेस.
हा, केल्यापासून नाही, कालपासून पाऊस पडतोय तसा. मी बाकीचं काही बोलतच नाहीये.
पण आता महाबळेश्वर सारखी
तिथं फक्त पाऊस असू दे, मग बघ कसं डोकं खाते मी.
महाबळेश्वर सारखी ड्रेसिंग आहे का तुझी सगळे?
हा हा हा,
हा ठीक आहे, नाश्ता करताना मग डिसाईड करू, विचार करू.
नाही तर काय.
नाश्ता करताना विचार करू. असं पण गाडी टाकी फुल केलेली आहे आपण.
हम्म. तो हॉटेलवाला तुला गोव्याचा बोलतोय, अ धूप भी आती है, धूप भी आती है. काय धूप येईल एक तासासाठी, आणि त्याच्यात काय करायचं मग काय तर.
तोवर तर माझ्या बायकोचा आवरायला पाहिजे की.
वाव, बघ कसलं धुकं आहे का रे वरती.
मग तेच की, तेच बघ म्हणलं तुला मी, धुकं आहे मस्त बाई, आबाळ उतरलंय. हे वादळाने सगळा घोळ घालून ठेवलाय, प्लॅनचा बट्ट्या बोळ सत्यानाश केलाय.
हा ना यार, कितले यार वाटोळ केलं यार प्लॅनच.
नाहीतर आज गोव्यामध्ये फिरत असतो आपण. आज दुसरा दिवस.
आजचा आपला दुसरा दिवस असता, काल पोहोचलो असतो.
हा मग
लाईव्ह न्यूज बघू का गोव्याची?
बघ बघ बघ.
पावसाळ्यात कोण जातं गोव्याला? कोण जातं? आम्ही जातो. का जातो तर तुम्हाला सांगते. आम्ही अठरा मे ला काश्मीरला जाणार होतो, निघणार होतो.
येस,
त्याच्या पंधरा वीस आधीच दिवसच काय अटॅक झाला.
पहलगाम अटॅक झाला.
आ मम्मी मम्मी, इथं पण अटॅक झाला. <laughs> पहलगाम मध्ये अटॅक झाला टेररिस्टचा. तिथे एवढे लोक मारले गेले. मग आमचे घरचे घाबरले, घरचे बोलले जायचं नाही, कॅन्सल करा.
हम्म.
गेलो असतो आहे ना रे, <laughs> गेलो असतो, पण नको बाबा, कशाला रिस्क घ्यायची.
हा गेलो असतो. हम्म
पण माझ्या तिथले, माझ्या लॅब मधले, हॉस्पिटल मधली आहे ना ती बिलिंग मधली, ती बारा दिवस जाऊन आली काश्मीरला आता.
हम्म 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 हम्म. आता अरे बापरे.
हो, आपण सोलापूरला होतो तेव्हा.
हा. हे सगळे प्लेसेस.
अटॅक होऊन पण महिनाभर प्लेसेस चालू होते आणि सेक्युरिटी खूप होती, मस्त होतं.
हम्म हम्म
आणि ती बोलली, आणि ते लोक बारा दिवस तिथं राहिलेत काश्मीरमध्ये. आणि आमच्या घरचे नाही बोलले तर आम्ही पण मागे सरकलो, आम्ही पण नाही गेलो. बरं, आमचा टूरवाला बोलत होता की आपण मनालीला जाऊ.
हम्म चेंज केलं होतं त्यांनी.
चेंज केलं होतं त्याने, पण हा हा नको बोलला. मी तर बोलते या गोव्यापेक्षा ती मनाली परवडली असती,
हा ना, मग चल की तुला मनालीला घेऊन जातो आता.
ती मनाली परवडली असती.
मग तेच की मनालीला घेऊन जातो तुला.
नको आपल्या मनाली.
मनाली मनालीला पण दाखवतो तुला, त्यानंतर लाडूला पण दाखवतो.
लाडूला दाखवतो. आपली मनाली बघितली, आपली मनाली लय वेळा बघितली. माझ्या जावेचं नाव मनाली आहे. मला म्हणतो चल तुला मनाली दाखवतो. ए, कसलं यार.
तर आमचा काश्मीरचा प्लॅन कॅन्सल झाला. मग आम्ही काश्मीरचं कॅन्सल केलं आणि गोवाचा प्लॅन केला. आणि मे महिन्यामध्ये पाऊस पडतच नाही, कधी पडलाय, कधीतरी पडतो आणि हा पण अवकाळीच पाऊस आहे. आणि नेमकं जे दिवस आम्ही फिक्स केले, ज्या दिवशी आम्ही ऑफिसला सुट्ट्या टाकल्यात त्याच दिवसांमध्ये पाऊस पडतोय. कालच आम्ही गोव्याला निघणार होतो, तर काल खूप धो धो पाऊस होता परवा रात्री. सो काल आम्ही कॅन्सल केलं आणि माझा इतका मूड ऑफ झाला होता, म्हणजे खूप वाईट वाटत होतं मला की कुठंतरी जायचंय. म्हणजे मी आम्ही दोघं कायम फिरतो, तर एकतर मी सासरी जाते, नाहीतर मग मी माझ्या माहेरी जाते. एवढ्या दोघं दोनच ठिकाणी जात असतो. काहीतरी वेगळं पाहिजे, थोडंसं रिलॅक्स पाहिजे, नाहीतर मग कामावर. बस इतकंच लाईफ होतं. खूप दिवसापासून बाहेर जायचं होतं, तर मनाली काय काश्मीर कॅन्सल झालं हे लय वाईट वाटलेलं.
Kashmir cancel.
दोन दिवस मला असं कसं तरी होत होतं. आणि आता गोव्याचं पण सेम झालं की पाऊस चालू झाला. पण निघालोय आम्ही, जाऊ दे, जे होईल ते होईल.
Yes.
कारण आता पावसात जरी गेलो ना तरी थोडंफार फिरायला भेटलं तरी बास होईल, फक्त चेंज पाहिजे काहीतरी.
हम्म हम्म हम्म.
मग आम्ही फॅमिली सोबत परत गोव्याला जाणार आहे. आमची सगळी फॅमिली गोव्याचा प्लॅन करतात आहे. कारण कारण का कारण माझी नणंद तिकडे राहते गोव्या साईडला. सो सगळी फॅमिली दिदीच्या घरी जाणार आमच्या.
येस.
पण फॅमिली सोबत मला नको होतं, मला एकटीला फिरायचं होतं.
मग चल की फिरवतोय की आता.
आव मला एकटीला फिरायचं होतं का बरं? मला <laughs> मला कपडे घालता येतात ते जसे पाहिजे तसे.
कपडे घालता येते जसं पाहिजे तसं.
फॅमिली सोबत गेल्यावर जरा कंट्रोल मध्ये राहायचं आहे, तर कंट्रोल मध्ये राहावं लागणार ना.
माझा नवरा म्हणावं घाल म्हणतो कसे पण.
हा माझा नवरा मला बोलतो तू घरच्यांसोबत समोर पण तू शॉर्ट घाल आणि चालतंय, काय प्रॉब्लेम नाहीये. वन पीस मी घालू शकते लॉंग लेंथ वाला वगैरे, आणि शॉर्ट वाले पण घालू शकते म्हणजे नीच्या खाली. पण मला जे असे हॉट हॉट कपडे घालायला भेटणार आहेत, भेटतील आत्ता, ते तेव्हा नाही भेटायचे.
हम्म. येस.
चांगलं नाही वाटत ना, आपण नाही घालू शकत
हो.
म्हणून नाही घालायचे. नाही तर माझा नवरा काही पण बोलतो, कधी सांगत नाही, कधी सांगत नाही, असं नको करू तसं नको करू.
काय सांगायचं त्यात, घरच्यांना माझ्या चालतं तर मग मी कशाला अडवू ना.
चालतो, पण जसं आत्ता एकट्यात चालेल तसं तितकं नाही चालणार ना रे.
तसं काय नाहीये, चालतं सगळं.
मग
माझ्या आईचं तर मत काय आहे, तुमची लाईफ आहे ना, तुम्ही जगा, मी अडवणारी कोण तुम्हाला.
हम्म हम्म बर बर मग माणसां मोठ्या माणसांमध्ये पण कसं पण जगा का ग बस.
हा, त्यानं माझ्या माझ्या बहीण, हा, माझ्या बहिणीला ते अडवत नाही त्यानं कपड्याच्या बाबतीत.
ओके बेबी, ठीक आहे, नाही अडवत आई, नाही काही बोलत, पण काही नाही बोलत म्हणजे काय अतिच करायचं काय, म्हणून म्हणून एकटीला फिरायचं होतं मला गोव्यात.
हम्म. बर.
चाललीये मी आता दीदीच्या घरी जाणार आहे. दीदीच्या घरी पण मी शॉर्ट्स वगैरे घालणार आहे.
येस.
दीदी जीजू त्यांच्यासमोर काही वाटत नाही, बट जे काका मामा मम्मी असे मोठे मोठे लोक त्यांच्यासमोर नको वाटतं ना.
हम्म.
सो आणि त्याच्या सून लेकीचं काही नाही. हो तर काय, चलो आता नाश्ता करायचा आहे, आता निघालोय, आता मला भूक लागली.
येस. खाऊ खाऊ खाऊ.
अ ओ अ ओ
सगळं डोंगर बघ कसं पोखरायला लागलेत, नवीन रोड काम चालू आहे.
हो ना, चालू दे चालू दे, बरं आहे. रोड मोठा करतात.
हो.
गाईज या नाश्ता करायला, आम्ही नाश्ता करायला थांबलोय. आणि look at the view, look at the my हबी डबी.
भूक लागली.
<laughs> इतका भूक भूक करतोय, बापरे लय भूक लागते त्याला. आजकाल जिम लावली ना पोरानं, जास्त खायला लागलाय, नुसती भूक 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 चाललेली असते. तब्येत वाढायची ठोर सोडून ढेरीच वाढायला बसली. <laughs> तो गाईज नाश्ता केला आणि निघलो. नाश्त्याचा क्लिपच घेतला नाही. <laughs> नाश्ता काय काय मागवलं माहिती आम्ही, बापरे चौघ जण जेवलो असतो त्या नाश्त्यामध्ये. अं, आधीने मसाला डोसा मागवला आणि मी सँडविच मागवलं, ग्रिल सँडविच. आणि अं, भजी दिसले मला आणि म्हटलं चल इकडच्या साईडच्या सातारा साईडची भजी कशी लागतात ते, भजी मागवली. शंभर रुपयाची भजी, एवढी मोठी प्लेट भरून, प्लेट खूप मोठी, जेवणाची जेवढी मोठी प्लेट असते तेवढी भरून भजी होते त्याच्यात. चहा, अं, पोटभर नाश्ता केला, निघलो पुढे आणि आता चाललोय मस्त गाणी ऐकत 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 ऐकत. सो पाऊस पडतोय जोर जोरात. आधी मला म्हटला पाऊस नाहीये, थोडा वेळ भेटला की पाऊस बंद झाला की आपण बाहेर जाऊ फिरायला. आता बघू गोव्याला नेऊन तुम्हाला कुठल्या बीचवर फिरवतोय, मला पण बघायचंय. पण माझ्या अंगात मस्ती किती आहे बघा, चालली.
हा ना.
हा ना, काय चांगली म्हणत होती इथे जाऊ कुठेतरी महाबळेश्वरला,
ओ my God, बर.
तुलाच गोव्याला जायचंय ते सांग ना. गाईज मला झोप आली, मी सकाळी लवकर नाही उठू शकत. पटकन घे व्ह्यू म्हणतो. अय्या कशी बसलेत. ओ गाईज हा आहे आंबे घाट, आंबोली घाट, सॉरी आंबोली घाट, सॉरी सॉरी सॉरी.
आंबोली. आंबेघाट.
तर व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय. ओहो एक नंबर, एक नंबर.
इकडे धबधबा आहे.
हे बघा धबधबा. हा तर हे तर छोटच आहे, मागे खूप मोठा धबधबा होता.
हो, आमच्या मॅडमला व्हिडिओ घ्या म्हणलं तर मला खाऊ दे म्हणली पाहिजे.
<laughs> संत्रिकात बसले होते माग.
हा ना,
गाईज, आम्ही ना कोल्हापूरमध्ये जेवायला थांबलेलो, तिथेच मी फोटो काढले, व्हिडिओ काढले. आणि आता आम्ही आंबोली घाटात आहोत आणि पहिल्यांदा मी आंबोली घाटात आली. खूप छान आहे, छोटे छोटे धबधबे आहेत, खूप मस्त दिसतंय. ढग खाली उतरले ते, वाव. झोपेतून उठलीये, खाल्लं आणि मग व्ह्यू घ्यायला लागली मी. आधी मला ओरडते, अगं व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. मी कसली माझ्याच नादात. घाट डेंजर आहे, बट व्ह्यू एक नंबर आहे.
हे बघ.
गार लागत असन रे बिचाऱ्यांना, कुडकुडात.
हा ना, जा तुझे कपडे काढून दे.
<laughs> डबल डबल घालून बसली ना म्हणा.
हा मग माझा पण टी शर्ट घालून बसली.
ओ वाव. सो गाईज, अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलोय. तर आता ए येऊ का बॅग? सो आम्ही पोहोचलेलो आहे, आता रूम बघायला चाललोय आतमध्ये. सो रूम कशी आहे चेक करू आणि मगच चेक इन करू. आमच्या जिजूंची ओळख आहे इकडे, ते इथेच राहतात ना कारवारला गोव्यामध्ये. त्यांनी नंबर दिलेला, तर इथे आम्ही बुक केलंय रूम, बट आमच्या चॉईसवर घेणार आता. ओके गाईज, मला मगाशी वाटलं छोट्या छोट्या रूम देतात ते, बट ये तो बडा है, बडा बिल्डिंग है. वाव. घेतला आम्ही रूम, बट आम्हाला बीच व्ह्यू हवा होता आणि तो बोललेला बीच व्ह्यूचा देतो, पण उद्या सकाळी फक्त दहापर्यंत रूम अवेलेबल आहे, बुकिंग झालेलं आहे.
अवेलेबल आहे रूम
आम्ही लेट आलो, आम्ही सकाळी एकला, दुपारी एकला येणार होतो, आम्ही आलो आहोत संध्याकाळी सहा वाजता.
सहाला.
यहाँ पे बहुत सारे कुत्ते हैं बाबा,
और कुत्ते से हमारी बीवी को डर लगता है.
डर लगता है. सो गाईज, हे आहे रूम आपली. इकडे वॉशरूम आहे. ओके ओके, हे वॉशरूम आहे, बंद हो जा. ओके, हा हॉल आहे. ठीक आहे. हे छोटंसं किचन आहे जिथे आपण स्वयंपाक करणार नाही. आणि हे इकडे आहे आपलं बेडरूम. ओके, आणि गॅलरी.
तुमचा प्रॉब्लेम काय झाला? ए सी चालत नाही आहे, तर मग आम्ही शेजारचा रूम घेतोय, सेम आहे असाच आहे. आता तिकडे शिफ्ट करतोय. गाईज, आम्ही नाही केली चेंज आप आमची रूम, कारण ए सीची आम्हाला गरज नाही, because already पाऊस पडतोय, मग काय गरज आहे असं समजलो आम्ही, असं एकमेकाला समजवलं आम्ही. आणि ह्याच रूममध्ये राहिलो, कारण ही जरा छान क्लीन आणि मस्त वाटतीये, स्पेशियस आहे.
हा, मस्त वाटते जरा. आणि टोटल पूर्ण one B H K flat आहे तो पण एकदम सीझन मध्ये कमी प्राइस मध्ये मिळालाय आम्हाला.
सीझन आहे का आता? पाऊस चालू झाला, सीझन संपला.
मे म्हणजे सीझनच असतो गोव्याचा.
हा ते तर आहे, पण आता काय, आता पाऊस पडला ना पण.
हा, हम्म हम्म पब्लिक कमी झाली आता,
<laughs> हो, आम्ही दुसरीकडे गेलो होतो ही बिल्डिंग सोडून.
पण तिथे एवढं खास नाही.
आम्हाला मला काय वाटलं की आम्हाला दोघांना पण वाटलं बिल्डिंग असेल, वरती असेल आणि मग गॅलरीमधून गॅलरीमधनं व्ह्यू दिसत असेल.
बिल्डिंग असेल, हा हा, बाल्कनी मधनं व्ह्यू दिसत असेल.
काही नाही, खाली येते, छोटासा घरासारखं आहे, वन बी एच के. आणि ते पण उद्या सकाळी दहा वाजता रिकामे करायचं. मग हे परवडतंय, संध्याकाळी सहाला
हा, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत म्हणला त्यांनी, तुम्ही कधीही रिकामं करा.
सहा वाजेपर्यंत रिकामं करू शकतो.
यस, चलो आता जरा आम्ही जरा आता बाहेर जाऊन येतोय.
भारी ना. आम्ही जातो बाहेर फिरायला, अशीच जाणार आहे, आल्यानंतर फ्रेश होईल.
येस,
प मग आम्ही खायला पण सांगितलंय मस्त फ्राय ब्री, मग आल्यावर खाणार आहे फ्रेश होऊन.
आणि त्यानंतर ना यस,
आता जातो बाहेर जरा याचं काम करून येतो.
हा,
तुम्हाला कळलंच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. बाय बाय गाईज, नक्की या आमच्यासोबत, आमच्यासोबत नाही तुम्ही पण नक्की या गोव्याला.
बाय बाय, नक्की या.
<laughs>